नमस्कार, मी करिश्मा, माय मराठी 24x7 news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
नमस्कार, माय मराठी चॅनलमध्ये स्वागत आहे. नवरात्रीचे नवदिवस नवदुर्गांची माय मराठी चॅनलवरती घेतली जाणारी ही मुलाखत, महिलांसाठी असणारे हे व्यासपीठ आणि आजचा हा तिसरा दिवस. तर जाणून घेऊयात आजच्या तिसऱ्या दिवशी आपल्या माय मराठी चॅनलच्या माध्यमातून नवदुर्गा कोण आहे. माय मराठी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. माध्यमातून एक महिलांसाठी एक वेगळा उपक्रम म्हणजे नवरात्रीच्या नवदुर्गा ज्या आहेत त्यांचा शोध हा माय मराठी चॅनलने ऑलरेडीच घेतलेला आहे आणि त्यातून आजचा हा तुमचा नवरात्रीचा तिसरा दिवस आणि या तिसऱ्या दिवशी नवदुर्गा म्हणून खरं तर माय मराठी चॅनलच्या माध्यमातून तुमची आम्ही निवड केलेली आहे. माय मराठी चॅनलला प्रेक्षकांना तुमची ओळख करून द्या.
सर्वप्रथम माय मराठी चॅनलचे मनापासून धन्यवाद मला इथे येण्याची संधी दिल्याबद्दल. माझं नाव सुनीता दहीभाते. राहणार मी आता कोथरूडमध्येच राहते. माझी 2 मुलं आहेत आणि मुळशी हे माझं प्रॉपर सासरचं गाव आहे.
माहेर कुठलं तुमचं?
माहेर माझं तसं तर मी लहान, माझा जन्म मुंबईचा आहे, परंतु आता सध्या पुण्याला स्थायिक आहेत सगळे आणि माझं शिक्षण वगैरे सगळं मुंबईलाच झालेलं आहे.
मुळशीमध्ये कुठं?
मुळशीमध्ये माझं सासर चालेगाव आहे.
बरं, तुमच्याकडे पाहिलं जातं मुळशीमध्ये लेखकही आहेत, दिग्दर्शकही आहेत, पण माझ्या माहितीनुसार किंवा या महिलांमध्ये एक कवयित्री म्हणून आज मुळशीला तुमच्या रूपाने एक नवदुर्गा मिळालेली आहे. काय सांगाल तुम्ही?
नक्कीच हा प्रवास खडतर होता. आयुष्याची सुरुवात झाली एक म्हणजे 1995मध्ये माझं लग्न झालं. लग्न झाल्यानंतर सगळ्या सर्वसाधारण महिलांसारखंही माझंही आयुष्य होतं. 4 भिंतीच्या आत 2 मुलं झाली, सगळं व्यवस्थित आलबेलं चाललं होतं. त्यानंतर अचानक कलाटणी मिळाली आयुष्याला. 2003मध्ये माझे मिस्टरांचं डेथ झाली, वारले माझे मिस्टर. आणि त्याच्यानंतर खरं मला जग काय आहे आणि घराबाहेर पडल्यानंतर सगळ्या गोष्टी अनुभवायला भेटल्या. मग हळूहळू त्याच्यानंतर मग मी 7 वर्ष संस्थेमध्ये जॉब केला, प्रायव्हेट जॉब संस्थेमध्ये सोशल वर्करचं काम, कारण मुलांना सांभाळायचं होतं, मोठं करायचं होतं. त्याच्यामुळं ते 7 वर्ष जॉबनंतर मला गव्हर्मेंटचा जॉब लागला. पण 7 वर्ष ते खूप खडतर गेले माझे, कारण संस्थेमध्ये पगार खूप कमी होता मला, 600-800 रुपये पगार होता आणि त्याच्यानंतर काय पेन्शन किरकोळ मिळत होती. पण मला त्या सगळ्या ह्याच्यामध्ये माझ्या मुलांनी खूप साथ दिली आणि अजूनही माझी मुलं मला साथ देतात आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हटलं तर महिलांचा आपल्याकडे दृष्टिकोन पाहण्याचा महिलांकडे खूप वाईट आहे. अजूनही आपला समाज सुधारलेला नाही. म्हणजे त्या काळामध्ये जे समाजसुधारकांनी काम केलं त्या प्रमाणात आता काहीच होत नाही.
बरोबर.
खरं त्यांनी खूप मोठी पावलं उचलली, जे केशवपण म्हणा, कितीतरी असे मोठे निर्णय केले, कितीतरी त्याच्यासाठी झगडले. परंतु आता किरकोळ गोष्टी आहेत त्या इतक्या सोप्या आहेत, पण कोणाचं सगळीकडे दुर्लक्ष झालेलं दिसतंय. म्हणजे मी स्वतः त्या सगळ्यामधून गेलेली आहे.
बरोबर.
म्हणजे आता मी या 50ला आल्यानंतर सगळं मला नॉर्मल आहे, मला आता त्या सगळ्या गोष्टीची सवय झाली, तेव्हा आता मला काही वाटत नाही. ठीक आहे, मी त्यात रुळले. म्हणजे तेव्हाचा होता जेव्हा माझे मिस्टर वारले तेव्हाचं माझं वय आणि त्या सगळ्या गोष्टीचा त्यावेळेचा विचार केला तर ते खूप अवघड होतं.
बरोबर.
एक तर सगळ्यात महत्त्वाचं की स्त्रीला जेव्हा तुम्ही लग्न करता तेव्हा तिच्यावर लादलं म्हणजे लादण्यापेक्षा तुम्ही त्याला असं घडवलेलं असतं की स्त्री म्हणजे कसं, तिने बांगड्या घातल्या पाहिजे, तिने साडी घातली पाहिजे, तिने ते जोडवी घातली पाहिजे, मंगळसूत्र घातलं पाहिजे. हे सगळं तुम्ही तिच्या मनावर असं पडवता आणि किंवा ती सवयीचं होऊन जातं. पण जेव्हा नवरा जातो तेव्हा ते सगळे अलंकार तिच्याकडून काढून घेतले जातात.
बरोबर.
खरं तर हा सगळा वैयक्तिक गोष्ट आहे तिची, ही तिची वैयक्तिक आहे, तिने कसं राहायचं, काय घालायचं, काय नाही. पण नवरा गेल्यानंतर जे तिच्यामध्ये जे बदल केले जातात, म्हणजे अक्षरशः तिचं आयुष्य खूप म्हणजे ती अगोदरच झळा सोसत असते सगळ्या, मानसिक, आर्थिक, शारीरिक सगळ्या पातळीवर, ती भावनिक सगळ्या पातळीवर ती बाकीच्या गोष्टी सोसत असते. पण त्याच्यामध्ये हे अजून ॲड केलं जातं किंवा तिला वेगळी वागणूक दिली जाते जाणून बुजून.
वेगळे अजून.
ह्या सगळ्या गोष्टी मी खूप अनुभवलेल्या आहेत आणि ह्या सगळ्याचा मला खूप त्रास झालेला आहे. त्यामुळे मला कळलं की नाही, ह्या लोकांपासून मी अलिप्त राहायला लागले. म्हणजे कुठे कार्यक्रम असतील, समारंभ असतील, जाणून बुजून मी अलिप्त राहायला, कारण तिथे गेल्यानंतर मला ते प्रकर्षाने जाणवायला लागलं की हे मला वेगळं काढलं जातं इथं.
बरोबर.
त्यामुळे मी ते प्रयत्न केले. पण हे सगळं बदललं पाहिजे. म्हणजे आत्ताचा काळ हळूहळू बदलत चालला आहे, पण आपण म्हणतो असं, पण प्रत्यक्ष प्रत्येक घरात जर डोकावून पाहिलं तर तितकासा बदल झालेला नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे आपल्याकडं कसं माहिती आहे का, की लग्न झालं की मुलीचं लग्न झालं की माहेरचं तिचा हक्क संपला किंवा आमची जबाबदारी संपली. लग्न केलं म्हणजे माहेरच्या लोकांचं अधिक म्हणजे जबाबदारी संपल्यासारखे ते वागतात. आणि दुसरी गोष्ट की नवरा गेला म्हणजे सासरकडची जबाबदारी संपली, आमचा मुलगा गेला म्हणजे तुझा अधिकार संपला.
हं.
तर अशा प्रकारची वागणूक दिली जाते, पण तसं नाही झालं पाहिजे. किंवा
खरं तर तुम्ही सांगितलं की जोडवी, साडी, मंगळसूत्र, बांगड्या, तर हा एका सौभाग्यवती स्त्रीचं हे अलंकार आहे की जसं पुरुषाला गळ्यामध्ये चेन असावी, हातामध्ये अंगठ्या असाव्या, एक ब्रेसलेट असावं सोन्याचं, हे जसं आहे तसं वारकरी संप्रदायाचं जर पाहिलं तर गळ्यामध्ये तुळशीची माळ असावी <clears throat> आणि कपाळाला गंध असावा, बुक्का असावा.
माळ घातली
तर स्त्रीचे अलंकार जर घेतलं तर कपाळावरती पूर्वी असणारा जो कपाळावरती असणारा गोल जो टिक्का आहे कुंकाचा,
कुंकवाचा.
बरोबर.
त्याच्यामागचं सायंटिस्ट कारणही वेगळं आहे.
बरोबर.
हातामध्ये असणारे बांगड्या आहेत त्याच्या मागील कारण आहे वेगळं. पायामध्ये घालणारे जे जोडवे आहेत त्यामागीचे रिझन वेगळं आहे. म्हणजे स्त्रीला जे अलंकार दिलेले आहेत तर त्यावेळेचे ती संस्कार आणि संस्कृती जे आपली आहेत भारताची किंवा आपल्या देशाची किंवा हिंदू धर्माची, ते ही टिकवण्यासाठी पारंपरिक पद्धतीने आलेल्या ह्या गोष्टी आहेत. म्हणजे राजमाता जिजाऊंनी सुद्धा त्या गोष्टीचा वापर केलेला आहे, इथे सावित्रीबाई फुलेंनी सुद्धा त्या गोष्टीचा वापर केलेला आहे आणि तोच वापर पुढे कंटिन्यू चालू राहावा महिलांमध्ये, हा असा त्यामागील एक कारण असावं.
बरोबर.
तसा जो प्रवास आहे हा खरंच खडतर प्रवास आहे. आणि आपण जर पाहिलं तर तुमच्या ज्या कविता आहेत ह्या कविताच्या माध्यमातून तुम्ही एक समाज सुधरवण्याचं देखील एक काम करताय आणि अशा कविता तुमच्या अनेक सोशल मीडियावरती सुद्धा व्हायरल झालेल्या आहेत आणि त्याही मी पाहिलेल्या आहेत आणि वाचलेल्या देखील आहेत. आणि त्या वाचण्यासाठी मी अनेकांना प्रवृत्त देखील केलेलं आहे की ह्या आमच्या मुळशी तालुक्यातील असणारी एक महिला आणि त्यांच्या बाबतीत कवितेचं एक काय कसं जोडलं तुम्हाला ते?
कविता कविता म्हणजे 2019-20चा कालावधी असेल. खरं तर सुरुवातीपासून मला असं मनात वाटत होतं काहीतरी लिहावं, म्हणजे मन कुठेतरी मोकळं करावं.
मोकळं करावं.
पण मला असं मनातून भीती वाटायची की लिहिलं तर लोकं काय म्हणतील, कारण कविता ही आपल्या मनातली असते, आपल्या मनातली आपण किती ठरवलं तरी आपल्या आतून जे येतं ते जास्त महत्त्वाचं असतं आणि ते उतरलं पाहिजे.
बरोबर आहे.
तर 2019 नंतर मला असं वाटलं थोडंफार लिहावं आणि माझ्या मैत्रिणी आहेत त्यांनी मला एक लिहायला प्रोत्साहन दिलं की तू छान लिहितेस, लिहत जा, लोकांचा विचार नको करू, आता बस आला, आता खूप केलं आहेस तू, जगली आहेस खूप, सगळं काही तू तुझं उभं केलेलं आहेस, त्यामुळे ह्याच्यापुढे तू स्वतंत्र जग, आता खूप लोक विचार करू नकोस.
बरोबर आहे.
त्याच्यामुळं मी हळूहळू लिहायला लागले. सुरुवातीला काही लोकांनी मला त्याच्याबद्दल म्हटले, घरातलेच जास्त, बाहेरच्यापेक्षा घरातल्या लोकांचाही मला बराच त्रास झाला.
बरं.
म्हणजे काय होतं ते त्यांचा त्रास म्हणण्यापेक्षा त्यांचे विचार ते आपल्या इथं ते डोक्यावर बसलेले आहेत सगळ्यांच्या, म्हणजे ते झालेले सवयीचं झालेलं आहे.
हां.
त्यांना असं वाटतही नाही की आपण हे चुकीचं करतोय की आपण असं नाही वागलं पाहिजे, ते सवयीचं झालं आहे, असं झालं. तर काय झालं की सुरुवातीला वाटलं की सगळेजण म्हणत होते की तू अशा कशाला कविता लिहिती, प्रेमाच्या कविता का लिहिती आणि तुला हे शोभतं का, तुझी 2 मुलं आहे, असं तसं सामाजिक लिहित जा. म्हटलं अरे कविता असं ठरवून नाही लिहित, सगळ्यात महत्त्वाचं कविता ठरवून लिहिलीच जात नाही.
बरोबर.
आतून तुम्हाला ज्यावेळेस वाटेल ही ओळ मला सुचली आणि मला छान वाटते तर मी लिहिणार ती. आणि तसं करत मग मी लिहायला सुरुवात केली. आता मी विरहाच्या लिहिते आणि जास्त महिलांविषयी लिहिते. बऱ्याच जणांचा त्याच्याबद्दलही विरोध आहे. जसं तुम्ही म्हटलं आता की महिला प्रत्येक क्षेत्रात गेल्यात, पण तुम्ही जर टक्केवारी काढली तर ती खूप कमी आहे.
बरं, बरं.
कारण आपल्या इथं भारतामध्ये जास्त वर्ग कुठे, सामान्य आणि खालचा वर्ग, उच्च कोटीचा वर्ग जो म्हणताय तुम्ही तो खूप कमी आहे. त्यामुळे ह्या वर्गातल्या महिलांना काय, त्यांचं काय, प्रत्यक्ष घरात जाऊन बघितलं ना किंवा माझ्या आजूबाजूला जे मी अनुभवते ते मी माझ्या कवितेतून मांडत असते.
कारण मला जे दिसतं काय चाललेलं आहे, आपण म्हणतो तसं अजूनही पूर्णपणे बदल झालेला नाही आहे. हां, महिला झगडतात आहे, महिला करतात आहे, कुठेच कमी पडत नाही. आता एक महिला, आता माझ्या ऑफिसमध्येच मी बघते, ज्या मुली काम करतात त्या ऑफिसला येतात, घरातली जबाबदारी सगळं सांभाळून करतात. म्हणजे त्यांना कुठेही सूट नाही ऑफिसमध्ये की तू महिला आहे म्हणून सूट आहे, असं नाही, सगळं त्या करतात. ते सगळं चाललेलं आहे.
जसं तुम्ही कवितेतनं तुमचं मन मोकळं करतात, तसं आज माय मराठी चॅनलच्या माध्यमातून तुम्ही मोकळ्या गप्पा मारतायत, हे तुमच्या चेहऱ्यावरनं तुमचे हावभाव दिसत आहेत.
नक्कीच. आणि जास्त बोलत असेल मी <laughs> एक.
<laughs> नाही, तर ह्या गोष्टी समाजापर्यंत पोहोचणं खरं तर गरजेचं आहे. कारण तर एक स्त्री जर कुठल्या एखाद्या विषयावरती जर अन्यायाच्या विरोधात जर आवाज उठवत असेल तर आवाज दाबण्याचं काम ह्या समाज माध्यमातून होत आहे आणि आपण आता ते सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहतोय आपण त्या गोष्टी सगळ्या आता चाललेल्या घडामोडीवरती. असो, आपल्याला तिकडे वळायचं नाही आहे, परंतु महत्त्वाचा मुद्दा जो आहे तुमचा कवितेचा, तर ती कवितेची जी सुरुवात होते की तुम्हाला प्रेमाच्या कविता असू द्यात, विरहाच्या असू द्या, ह्या कशा सुचतात त्या एकंदरीत?
बरोबर आहे आपलं. खरं आता खरंच सांगायला आवडेल मला, मी खोटं बोलतच नाही. सगळ्यात महत्त्वाचं असतं की मला जे मिळालं नाही माझा नवरा गेल्यानंतर 2003 नंतर, ज्यासाठी मी आयुष्यभर भुकेली राहिले, जे एक प्रेमाचा स्पर्श असतो, जे भावनिक असतो आपण, ते जे मिळालं नाही किंवा ज्याच्यामुळे मला त्याचा यातना होतात, त्या मी दाबून ठेवलेल्या आहेत, ते आता माझ्या कवितेतून बाहेर येतात आहेत.
हो,
जे मला अपेक्षित होतं माझा नवरा म्हणून, माझा प्रियकर म्हणून, तर जे माझ्या मनात साठलेलं आहे ते बऱ्याच बायकांच्या मनात साठलेलं असतं, फक्त त्या व्यक्त करत नाही, कारण समाजाची भीती वाटते, लोकं काय म्हणतील, नवरा काय म्हणणार.
बरोबर. लोक काय, हा महत्वाचा मुद्दा आहे की लोक काय म्हणतात, महत्वाचा मुद्दा.
सगळ्यात महत्त्वाचं लोकं काय म्हणतात. आणि लोकं म्हणतात, म्हणजे मी जेव्हा माझा नवरा गेल्यानंतर अल्लड वय होतं, मला कळत नव्हतं. मी जेव्हा पैंजण घातलं, मी जेव्हा मेहंदी काढली, तर मला बोलले लगेच, हे काय करतेस तू, तुला कळतं का तुझा नवरा गेला आहे आणि हे काय घातलंस तू.
ओके.
म्हणजे अक्षरशः 1-2 प्रोग्रामला मी गेले लग्नाच्या, कळत नव्हतं, अल्लड वय, समजत नव्हतं नवरा गेल्यावर काय करायचं असतं काय नाही. चुकून मी कशाचं ते काय देवाचं कार्य असतं त्याला हात लावला, अगं अगं तुला कळतं का, हे इथं कशी काय तू आली, तिकडं बस तू, तिथे हात नको लावू. म्हणजे त्या यातना, त्या बालवना, म्हणजे ते वय माझं नव्हतंच, ते 28 म्हणजे आत्ताचं मुलांचं आता त्या वयात लग्न होतं, त्यावेळेस मी विधवा झाले होते 2 मुलांना घेऊन. तर त्यावेळेस ते सगळे परिणाम मी भोगले आणि मला खूप त्या सगळ्यातून त्रास झालेला आहे. ते सगळं आता कवितेतून माझ्या बाहेर पडते.
कदाचित तुमच्या ह्याच कवितेतनं समाजावरती त्याचा वेगळा परिणाम होईल आणि जे तुम्ही भोगलेलं जे आहे ते इतर स्त्रीला, एका महिलेला भोगायला लागणार नाही, ह्याही एक दृष्टिकोन यातनं राहून जाईल उद्या.
नक्कीच.
तुमच्या बाबतीत ज्या घडलेल्या ज्या गोष्टी आहेत की बाबा घडलेल्या म्हणल्यापेक्षा पण तुम्ही ज्या भोगलेल्या ज्या गोष्टी आहेत त्यातनं महिलेला काय मार्गदर्शन कराल तुम्ही?
आपल्या आपल्या मुळशी तालुक्यातल्याच नव्हे तर आज सगळ्या महिलांना जे तुमच्याकडनं जे मार्गदर्शन हवे खरं तर या कवितेच्या माध्यमातून म्हणा किंवा आज आपण प्रत्यक्ष त्यांच्याशी बोलतोय, आज अनेक महिला तुम्हाला आज माय मराठी चॅनलच्या माध्यमातून पाहतायत, तर तुम्ही काय मार्गदर्शन कराल या सगळ्या गोष्टींवरती?
सगळ्याच. बरोबर. बरोबर. सगळ्यात महत्त्वाचं की महिलाकडे माणूस म्हणून तुम्ही विचार करा, माणूस म्हणून बघा. नवरा गेला म्हणजे असं काही मोठं आभाळ कोसळलं, जे घडायचं ते आयुष्यात घडत असतं. जो व्यक्ती जाणार तेव्हा जाणार असतो, पण तो गेल्यानंतर सासर किंवा माहेरच्या लोकांनी खूप सपोर्ट केला पाहिजे त्या लेडीजला. जेव्हा एखाद्याचं पुरुषाची बायको जाते तेव्हा त्याचा सगळ्या गरजाचा विचार केला जातो. मग बायकांचा का केला जात नाही? अजूनही का पुरुष पुढाकार घेत नाही की ती स्त्री एकटी पडली आहे तेव्हा ह्यांची जबाबदारी, सासर आणि माहेर दोन्ही घरची जबाबदारी की तिच्या लग्न लावून देणं किंवा तिच्या बाबतीत पुढचं बाकीच्या गोष्टीचा तिला सपोर्ट करणं हे खूप गरजेचं आहे, सगळ्यात महत्त्वाचं. आणि महिलांसाठी सांगायचं म्हणलं तर प्रत्येक महिला सुरुवातीला सगळ्या तशाच असतात, नंतर नंतर त्या इतक्या कठोर होतात, कारण ते सगळ्या वातावरण बनत जातं वातावरण. जे मी माझ्या स्वतःपासून अनुभव घेतलेला आहे की जेव्हा मी नवीन ऑफिसला गेले तर मला एकदम अवघडल्यासारखं व्हायचं, पुरुषामध्ये कसं वावरायचं, कारण मी कधी वावरले नव्हते. पण या एवढ्या कालावधीमध्ये सगळे अनुभव घेतल्यानंतर आता मी बिनधास्त उभी राहते, पुरुषाच्या बाजूला मांडी घालून बसते, मला आता काही वाटत नाही. तर ह्या गोष्टी सगळ्या महिलांनी बिनधास्त राहायला शिकायचं, घाबरायचं नाही. समाजाचा विचार, आपण चुकीचं करतोय का, चूक कशाला म्हणतात हेच मुळात कळलेलं नाही लोकांना. तुम्ही चोरीमारी करताय, कोणाला लुटताय, ह्याला म्हणतात चुकीचं. पण तुम्ही बिनधास्त राहताय, आपलं मन मोकळं करताय, तर त्याला बंधनं काहीच गरज नाही घाबरायची कोणा, असं मला वाटतं.
म्हणजे आज जर एखाद्या महिलेचा जर मिस्टर जर वारले तर त्यांच्या घरच्यांची जी परिस्थिती असते, म्हणजे ते सासू सासरे जे असतात, त्यांना काय सल्ला द्याल तुम्ही?
ती तुमच्या घरची मुलगीच असते, कारण लग्न झाल्यानंतर तू तुमची जबाबदारी आहे, कारण माहेरकडचा संबंध तुटलेला असतो, ती तुमच्या घरात राहिलेली असते एवढ्या वर्ष, त्यामुळे तुमची जबाबदारी आहे. आणि तुम्ही तिला एक मुलगी म्हणून जपा, तिची मुलगी म्हणून काळजी घ्या. मुलगा गेला म्हणून काय झालं, ती मुलगी तुमचाच मुलगा आहे असं समजून तिला वागणूक दिली पाहिजे.
खरं तर आता पाहिलं तर या चालू युगामध्ये आता तुम्ही अनुभव घेतलेला आहे त्या गोष्टीचा, तर मुलीचे लग्न झाल्याच्या नंतरनं त्या मुलीच्या संसारामध्ये त्या मुलीच्या आईने लक्ष घालणं हे कुठपर्यंत योग्य वाटतं तुम्हाला?
आईवडिलांची जबाबदारी की अडचण असेल तिथे सपोर्ट करा तुम्ही. परंतु काय झालं माहिती आहे का, आईला आणि सासूला दोघींनी आयुष्य काढलेलं असतं. लग्न काय असतं, अडचणी काय असतात. उलट मुलीला तुम्ही चांगल्या गोष्टी शिकवा किंवा त्यांना सपोर्ट करा की बाबा हे असं होत असतं, कमी जास्त नवरा बायकोचं नातं आहे त्याच्यामध्ये होत असतं, किंवा कोणत्या अडचणी असतात तर त्या सोडवण्यासाठी मदत करा.
पण ते संसार तुटण्यासाठी किंवा कलुषित मनं करण्यासाठी नक्कीच नका करू. आपल्याकडं आताचा काळ बदललेला आहे, पण पूर्वीच्या काळी होतं किंवा आताही अजून असेल की काय होतं, लग्न झाल्यानंतर नाही नवरा बायको वेगळेच पडतात, बाकीच्यांचे म्हणजे त्यांच्या दोघांचे कधी कधी असं होतं की छान चाललेलं असतं, पण त्याच्यामध्ये नाक कोण खुपसतात? सासरकडची आणि माहेरची लोकं. म्हणजे आई मध्ये मध्ये हे करणार किंवा सासू तरी मध्ये मध्ये, की त्याच्यामुळे त्या दोघांची मनं कलुषित होतात आणि हे नाही झालं पाहिजे.
बरोबर. मग अशा वेळेला तुम्ही काय सांगा त्या महिलेला काय सांगाल किंवा त्या घरात आलेल्या सुनेला काय मार्गदर्शन राहील तुझं, तिने कसं राहिलं पाहिजे किंवा तिने दोन्ही कुटुंब कसं हाताळलं पाहिजे ते?
एक तर आपण सासरी म्हटल्यावर नक्कीच ते आपलं घर आहे आणि ते आपल्या घरासारखंच वागलं पाहिजे. आणि जसं माहेरी पण तुम्ही जास्त वेळ राहता तिथेही काहीतरी होतच असतं कमी जास्त, तसंच इथंही होणार आहे. तुम्ही ते खूप असं छोट्या छोट्या गोष्टी मनाला लावून त्याचं मोठा असं काहीतरी मोठं त्याचं हे करणं हे चुकीचं आहे म्हणजे असं आहे. त्यामुळे इथेही तुम्ही आपलं घर म्हणूनच समजून तसं राहिलं पाहिजे, आदर दिला पाहिजे. सासू म्हटल्यावर थोडंफार इकडे तिकडे राहणारच आहे, घर म्हटल्यावर भांड्याला भांडं लागतंच, त्यामुळे तिथंही ते थोडंसं कमीपणा घेतला पाहिजे किंवा त्यांनीही समजून घेतलं पाहिजे. हे कसं असतं ना, आता असं आहे ना की तुटत नसतं, पण एकमेकांना समजून घेतलं तर खूप चांगलं राहतं आणि खूप आनंदी राहू शकतो आपण.
एक मुळशी तालुक्यातनं तुम्ही आहात आणि मुळशी तालुक्याचं नाव <clears throat> जर पाहिलं तर एखादी वाईट गोष्ट जर घडली तर हा मुळशी तालुका, आणि एखादी चांगली गोष्ट जर मुळशीतनं घडली तर नाही मुळशी तालुका असा पण आहे.
हो.
तर तुम्ही एक कवयित्री म्हणून काय सांगाल तुम्ही मुळशी तालुक्याच्या बाबतीत?
मुळशी तालुका खरं आता ग्रामीण भागाचं स्वरूपच पूर्ण बदललेलं आहे. म्हणजे मी तर मुंबईला वाढलेली आहे, ग्रामीण भागात जास्त राहिलेली नाही. लहान असताना आजीकडे गावाला यायचे, मावशीकडं, असं गावाला थोड्या दिवसासाठी सुट्टीत यायचे, पण त्यावेळेचं स्वरूप पण आता खूप बदललेलं आहे. आता म्हणजे कधी कधी विचार केला तर टेन्शन येतं, म्हणजे त्रास होतो की पुढे ह्या जे गावं लोप पावत चाललेली आहे, म्हणजे शेती कोण करणार, सगळे आता शहरात यायला लागले, गावाचं स्वरूप सगळं बदललेलं आहे, सगळं घरांची घरी पक्की झालेली आहेत पण सोयीसुविधा तशा झालेल्या नाहीत. म्हणजे पूर्ण सरकारने त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. शेतीवर खूप गरज आहे आता ह्याच्यापुढे लक्ष देण्याची, नाहीतर ह्याच्यापुढे काही वर्षानंतर अन्नधान्याची खूप तुटवडा येणार आहे.
ज्या महिलांना मनमोकळेपणाने बोलता येत नाही किंवा जे मनमोकळेपणाने लिहिता येत नाही, अशा काही मुली असतात, शाळेमध्ये असू देत किंवा कॉलेजमध्ये असतात, त्यांना काय मार्गदर्शन राहील तुम्हाला?
त्यामुळं मुलांना मोकळेपणाने बोलायला देणं ही शाळा आणि पालकांची जबाबदारी. त्यांना त्यांचं वातावरण तेवढं तुमचं तसं मोकळेपणाने पाहिजे. आईवडिलांनी मुलांशी मोकळेपणाने बोललं पाहिजे. त्यांना स्वतंत्र, तो स्वतंत्र व्यक्ती आहे पहिली गोष्ट हे मान्य केलं पाहिजे. मुलगा म्हणजे मी जन्म दिला म्हणजे माझा अधिकार आहे आणि तो असं दाबून न ठेवता त्याला मोकळे आणि कोणत्याही गोष्टी त्यांना स्वतंत्र करू देत ना.
प्रत्येक ठिकाणी आता मी काही पालक पाहिलेत ना, जे प्रत्येक गोष्टी म्हणजे खायला बसलं तरी अरे इतकं हे असं नको करू, अरे हे तसं नाही करायचं, हे असंच करायचं, नका करू, त्याला द्या, त्याचं त्याला डेव्हलप होऊ देत. हे स्वतंत्र त्याला दिलं पाहिजे करायला.
आतापर्यंत किती कविता झाल्या तुमच्या, किती लिहिल्या?
भरपूर लिखाण झालेलं आहे. हिंदी पण लिहित असते मधून अधून.
आकडेवारीमध्ये काय सांगू शकशाल का?
तरी हजाराच्या वर कविता गेल्या असतील.
कोणतं पुस्तक काढलं आतापर्यंत? एखादं पुस्तक लिहिण्याचं काय?
नाही, आज चाललाय विचार, पण लगेच नाही. म्हणजे असं म्हणतात की तुम्ही जर 1000 कविता लिहिल्या असेल तर तुमच्या 100च कविता
कविता झालेल्या आहेत आणि त्या 100 कविता ज्यावेळेला तुमच्या होतील त्यावेळेला तुम्ही एका पुस्तकाचं कमीत कमी 5 ते 10 पानं लिहिण्या इथपर्यंत तुम्ही पोचलेला आहात.
हां.
म्हणजे तुम्हाला पुस्तक लिहिण्यासाठी कोण एखादा कवितेवरती तुमच्या जीवनपट जो म्हणूयात, एका महिलेचा जीवनपट, तर तो लिहायला तुम्हाला काय हरकत नाही त्याच्यावर.
पोचलेला असतात असं. हो, माझाही विचार चालू आहे, पण कितपत रुचेल लोकांना, कारण मी काही 1-2 पोस्ट टाकल्यासुद्धा की माझ्या आयुष्याचे थोडंफार, पण मला असं वाटतं लिहावं, माझ्या स्वतःसाठी नाही की मला प्रसिद्धी मिळावी किंवा लोकांना कळावं माझं जीवन कळावं नाही त्याच्यासाठी नाही मी लिहिते, पण लोकांमध्ये बदल व्हावं की स्त्रीला काय झेलावं लागतं हे समाजाला कळावं आणि त्याच्यातून त्यांनी धडा घेऊन आता येणाऱ्या मुलींना किंवा ह्याच्या पुढच्या पिढीला जपावं, त्याची काळजी घ्यावी, त्याच्यासाठी पावलं उचलावी, काहीतरी सकारात्मक घडावं, त्यासाठी मला असं वाटतं लिहिणं गरजेचं आहे.
तुमच्या कवितेचा उपयोग तुम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून करताय आणि सोशल मीडियावरती ज्यावेळेला आपण पाहतो त्यावेळेला जर अनेक वेळा त्या कवितेला धरून, म्हणजे नाण्याची जशी दोन बाजू असतात, एक छापा आणि काटा, तर तुम्ही जर एका छाप्याच्या बाजूने जर ती कविता केलेली असेल तर सोशल मीडियावरती त्याचा काटा पाहिला जातो आणि काट्याने काटा तो कमेंटमध्ये केला जातो.
अगदी बरोबर आहे, अगदी बरं आहे.
काय सांगाल तुम्ही?
ह्याचा हे अगदी तुम्ही पॉईंट बोलले, हे अगदी खरं आहे की मला त्याचा खूप त्रास झालेला आहे. मी लिहिते हे मला जे आजूबाजूला अनुभवते ते मी लिहिते आणि जे खरंच घडते. तुम्ही एका बाजूने का विचार करता की नाही हे माझ्या घरात मी छान करतोय, माझ्या बायकोला त्रास नाही किंवा आजूबाजूला 1-2 मुलींना त्रास नाही, तसं नाही आहे. जर हे असं नसतं तर हे आता बलात्कार जे घडतात, ह्या तुम्ही सांगा ना किती बाई स्वतंत्र आहे, रात्री फिरू शकते. तुम्हाला वाटलं मुलांना रात्री गाडी काढली मस्त रोडवर हिंडताय, का बायकांना वाटत नाही आम्ही पण गाडी घेऊन मस्त हिंडावं? पण नाही हिंडू शकत, कारण त्यांच्यावर परत ते बंधन येतं की नाही एक बाई आहे बाबा किती सुरक्षित आहे. मी स्वतः इतकं वय झालं तरी रात्र झाली तरी काळजी घेते, अरे बाबा ह्या रोडला गर्दी नसते, इथं एकटीने नको झाला, ही वेळ काय येते आपल्या इथं? हा विचार समाजाने करावा. का स्त्रीला हे असं स्वतंत्र का मिळत नाही? तर माझ्यासमोर माझ्यामध्ये मैत्रीण होती, तिची मुलगी आहे, तर तिला जायचं होतं गडावर, तर ती म्हटली आई मी जाणार आहे मैत्रिणीबरोबर, आम्ही गडावर राहणार आहे. ती म्हणली नाही नाही तू कशी एकटी जाणार, नको नको, मुली मुली कुठं राहता तुम्ही. म्हणजे का असं चाललं आहे, का ती राहू शकत नाही, का तिला सुरक्षित नाही आहे? ते तिने किती दिवस दाबून ठेवायचं, तिलाही वाटतं ना तुमच्यासारखं. आता आपण म्हणतो, आता माझ्यामध्ये आता एक पोस्ट केलेली महिलांविषयी, तर त्यांचंही तेच मध्ये तुम्ही म्हटलं तेच आहे. तर तुम्ही सांगा बरं, आतापर्यंत किती घरामध्ये पुरुष महिलांच्या बरोबरीने कामं करतात, किती पुरुष घरात स्वयंपाक करतात?
नक्कीच टक्केवारी खूप कमी आहे. जर बायका पण बाहेर कामाला जातात आहे, पुरुष पण जातात आहे, तर बरोबरीचं का नाही होऊ शकत? तिने का सगळ्या जबाबदारी, जेवण म्हणजे तिने घरातलं म्हणजे काम तिनेच केलं पाहिजे. मग ती बाहेर पडते ना आता तुमच्यासोबत.
बरोबर.
सकाळी उठल्यानंतर पेपर वाचतो पुरुष, व्यायाम शाळेत जातो पुरुष, संध्याकाळी TV पाहतो पुरुष, मित्रांबरोबर पार्ट्याला जातो पुरुष. बाई जाते सगळीकडं. तिला कधीतरी महिलांबरोबर ट्रिपला जायचं असलं तरी सगळं नियोजन करावं लागतं. अरे ह्या रविवारी मला ट्रिपला जायचं, आता घरातली कामं मी सगळी करून ठेवली पाहिजे, नाही तर मला पुन्हा ऑफिसला जायचं आहे सोमवारपासून. तर हे असं का? तर हे बदललं पाहिजे कुठेतरी. जेव्हा स्त्रीला तुम्ही म्हणता की खांद्याला खांदा लावून लढलं पाहिजे, ती आता लढते आहे, पण ती तिची एक्स्ट्राचं काम करते, एक्स्ट्राचा त्रास घेऊन करते, तर हे नाही झालं पाहिजे. जेव्हा तुम्ही एकत्र दोघे मिळून करसाल ना, तेव्हा तीही आनंदी राहील, तुम्हीही आनंदी राहील असे, आणि दोघांचं नातं ते सुंदर होईल. आता का वाढत चालले घटस्फोट किंवा का वाढत चालले, प्रेमाविषयी रसिकता कमी होत चाललेली आहे, नात्यामध्ये प्रेम कमी होत चालले.
बरोबर. बरोबर.
कारण काय आलं की इतकी ओढाताण होती की तुम्ही आनंद नाही घेऊ शकत दोघे, दोघांचीही ती परिस्थिती चाललेली.
म्हणजे आता जर पाहिलं तर एक स्त्री ही एका क्षणासाठी पत्नी असते, दुसरी ती जर वाईट वेळ जर त्या पतीवरती जर आली तर ती एक दुर्गा म्हणून उभी राहते त्या ठिकाणी.
बरोबर,
जर ती बाहेर पडली घराच्या तर एक चांगली मैत्रीण म्हणून त्याच्याबरोबर जाते.
नक्कीच, बरोबर,
ज्या वेळेला एक चांगली आई म्हणून सुद्धा ती पत्नी त्याचं ते परपंच निभावते. म्हणजे स्त्रीमध्ये ह्या जे काही नवदुर्गाचा जो अवतार आहे हा स्त्रीमध्ये पूर्णतः आहे तिथे.
नक्कीच आहे,
आणि एखाद्या स्त्रीने जर एखादी गोष्ट करायची ठरवली तर ते आतापर्यंत आलेल्या अनुभवानुसार तर ती यशस्वी अयशस्वी कुठंच झालेली नाही. सगळ्या गोष्टी स्त्रीने यशस्वी करून दाखवलेल्या आहेत तिच्या.
नक्कीच, बरोबर.
तुमच्या बाबतीत आलेला एखादा वाईट अनुभव काय सांगाल तुम्ही, की तो आजपर्यंत तुम्ही तुमच्या मनामध्ये लपवून ठेवलेला आहे, पण आज ती वेळ आहे की तुम्हाला तो आलेला वाईट अनुभव तुम्हाला शेअर करायचा आहे की तो अनुभव इतर महिलांच्या बाबतीत येऊ नये.
सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही एक पुरुष आहात, त्यामुळं कदाचित तुम्हाला राग पण येईल. एकतर माझं वय कमी असेल किंवा मी दिसायला सुंदर आहे असं मला वाटत नाही, पण म्हणत असतील काय त्याच्यामुळं असेल. पण आयुष्यात मी पाहिलं ना की एकटी स्त्री दिसली ना की 99% पुरुष तिला आपला म्हणजे वेगळ्या दृष्टीने तिच्याकडं पाहिलं जातं, वेगळ्या नजरेने पाहिलं जातं.
वेगळ्या नजरेने पाहिलं.
साधं तुम्हाला उदाहरण दिलं तर मी जेव्हा मला दूधवाला दूध द्यायला येतो ना, तेव्हा तो सुद्धा मुद्दामून पातीला हातात देताना माझ्या हाताला हात लावायचा. मला ते सगळं त्रास व्हायचा, अरे असं का होतंय? म्हणजे बाईला नवरा नसला म्हणजे ती तुमची प्रॉपर्टी आहे का? म्हणजे ती काय सार्वजनिक प्रॉपर्टी आहे का? म्हणजे ज्याने त्याने ते त्याच दृष्टीने तिच्याकडं बघायचं. म्हणजे 99% पुरुष असेच मला भेटले माझ्या आयुष्यात वैयक्तिक तरी. आणि असं का केलं जाते? तुम्ही तिला द्यायचा ना हात तर पूर्ण हात द्या.
हे असं चोरून लपून नका करू, जेणेकरून बदलायची गरज आहे, नक्कीच गरज आहे.
समाजातील पुरुषांनी बदलायची गरज आहे त्या दृष्टीने.
तुम्हाला निखळ मनाने मैत्री करा, निखळ मनाने तिला मदत करा. तुम्ही काहीतरी वाईट हेतू ठेवून त्याच्या आड तुम्ही वेगळं करू नका किंवा त्या दृष्टीने तिच्याशी नातं ठेवू नका. आणि असं नाही झालं पाहिजे.
तुमच्या ज्या कविता आहेत, आता जवळजवळ तुम्ही 1000 कविता हे केलेल्या आहेत, त्यापैकी एक कविता कुठली सांगाल तुम्ही की जी तुम्हाला खूप भारावून टाकते? आवडती जी कविता असेल तर ती तुम्ही सादर करा.
आता आपण विषय चाललेला आहे तर त्या विषयाला अनुसरूनच मी बोलते कविता. नवरा नसलेल्या बायका, नवरा नसलेल्या बायका नवरा हौसेने सोडत नाहीत किंवा हौसेने विधवा देखील होत नाहीत. त्यांनी देखील विणलेला असतो सुखी संसाराचा खोपा मनातल्या मनात. कित्येक वेळा गुलाबी फुलांचा ताटवा बहरून आलेला असतो भरुणात. प्रत्यक्षात मात्र सोसावा लागतो त्यांना सीतेसारखा वनवास. तारुण्यातच झालेला असतो त्यांच्या रंगीत स्वप्नांचा रास. वासनेने बरबटलेल्या समाजात, वासनेने बरबटलेल्या समाजात त्यांच्या शरीर आणि मनाचा मेळा कधीच बसत नाही. त्यांच्या भावनांना पायदळी तुडवून सभोवतीने त्यांच्या रचले जातात भावनिक सापळे. अल्लड नादान आलेले नसते त्यांना अजून समाजाचे भान. अल्लड नादान असतात त्या, अजून आले नसते त्यांना समाजाचे भान. श्वास मोकळा घेण्या अगोदरच त्यांच्या सभोवताली पडतात अनेक सहानुभूतीचे विळखे. कुणीतरी देऊन हात, कुणीतरी देऊन हात थांबवावी या जीवनाची वाताहत. त्यांच्या वेड्या मनाला वाटते देईल कुणीतरी शेवटपर्यंत साथ. इवलीशी मुंगी भला मोठा साखरेचा दाणा घेऊन धडपडते, तरी देखील पुन्हा पुन्हा प्रयत्न ती देखील करते. तशीच काहीशी अवस्था त्यांची देखील होते. त्यांना देखील हवा असतो आयुष्यभराचा साथीदार. त्यांना देखील हवा असतो आयुष्यभराचा साथीदार. थकून जातात त्या देखील एकटीने पेलून संसाराचा भार. अनेक वेळा मनाने कोलमडतात, अनेक वेळा मनाने कोलमडतात, तरीही पुन्हा पुन्हा नव्याने प्रयत्न करीत राहतात. या जगात कुणीही कुणाचे नसते, या जगात कुणीही कुणाचे नसते. आपले दुःख हे आपल्या एकट्याचेच असते. खूप उशिरा झालं असतं, खूप उशीर झालेला असतो हे जेव्हा त्यांना उमजते, खूप उशीर झालेला असतो हे जेव्हा त्यांना समजते.
खरं तर तुमच्या या कवितेमध्येच सर्व सारांश एका महिलेचा मन मोकळेपणाचा सारांश या कवितेमध्ये आहे आणि ओघाना का होईना पण त्याच्यामध्ये सीतामातेचं नाव आलेलं आहे.
धन्यवाद.
आणि या पुढील काळात तुम्हाला तुमचं जीवन जे आहे जीवनपट हा सुखाचा आणि समृद्धीचा जावो अशी माय मराठी चॅनलच्या वतीनं तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, नवरात्रीच्याही शुभेच्छा या ठिकाणी मी तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून देतो.
चालते.
या कॅमेरामन हरीश म्हात्रे सर, मी संपादक पप्पू गंधारे, माय मराठी.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.